राजकारणात कधी काय होईल आणि कधी कोणाचे दिवस पालटतील याचा काही नेम नसतो. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फडणवीसांचाच गेम होत असल्याची चर्चा आहे. 2019ला मी पुन्हा येईन म्हणणारे फडणवीस 2022ला पुन्हा सत्तेत आले आणि दोन पक्ष फोडून आले. मात्र तेव्हापासून सातत्यानं फडणवीसांचे पंख छाटले जात असल्याची चर्चा दबक्या आवाजात होती. पण आता तर खुल्लम खुल्ला विनोद तावडेंनी देवेंद्र फडणवीसांना चितपट केले असं बोललं जातंय. एकनाथ खडसेंची घरवापसी, पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट, देवेंद्र फडणवीसांचं कमी होत चाललेलं महत्त्व, भाजपात नेमकं काय चाललंय, फडणवीसांचा खरंच गेम होतोय का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यानं राजकीय हालचालींना वेग आलाय. प्रचाराच्या धामधुमीत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाचा कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. याच दरम्यान विनोद तावडेंनी देवेंद्र फडणवीसांना चितपट केल्याचा दावा करण्यात आला. आता हा दावा कोणी केला तर ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी हा दावा केलाय. सोबतच त्यांनी काही राजकीय घडामोडींचा संदर्भ दिला आणि त्यांचा हा दावा बरोबर आहे की काय अशी चर्चा रंगली. आता सगळ्यात आधी sushma andhare नेमकं काय म्हणाल्या ते बघू. पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना उमेदवारी, जळगावचा उमेदवार बदलण्याची तयारी, श्री एकनाथ खडसे यांची पुन्हा amit shah यांच्याशी भेट, फडणवीसांना 2-2 दिवस वेटिंग आणि नवनीत राणा यांना 1 तासाच्या आत भेट, या सगळ्यांचा अर्थ फडणवीसांना विनोद तावडे यांनी चितपट केले या आशयाची पोस्ट सुषमा अंधारेंनी केली आहे. सोबतच त्यांनी आता कधीच येणार नाही असा हॅशटॅग पण वापरलाय. सुषमा अंधारे यांच्या या सूचक दाव्यानं राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्यात आणि त्यामागची कारणंही तशीच आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे ते तावडेंचं कमबॅक. फडणवीसांच्या काळात शिक्षण मंत्रीपद सांभाळणाऱ्या विनोद तावडेंचे दिवस एका रात्रीतून फिरले होते. 2014ला आमदार म्हणून निवडून येणारे तावडे, शिक्षण मंत्री असणारे तावडे यांना 2019ला भाजपकडून तिकीट सुद्धा मिळालं नाही. आता महाराष्ट्रात कोणाला तिकीट मिळणार आणि कोणाला नाही याचे निर्णय भाजपचे दिल्ली सर्कल घेतं असं उत्तर जरी महाराष्ट्रातले भाजप नेते देत असले तरी महाराष्ट्र भाजपात कोणाचा शब्द चालतो हे ओपन सिक्रेट आहे. आणि शेवटी तावडेंचं तिकीट हे गेलंच. तिकीट कापल्यानंतर विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे तावडेंचं सूचक ट्विट सोडलं तर त्यांनी याबद्दल चकार शब्द काढला नाही. 2019 ते 2021 विनोद तावडे हे पूर्ण अज्ञातवासात होते. याच काळात विनोद तावडे यांचं राजकारण संपल्याची चर्चाही खूप झाली. पण एक दिवस तावडे हे भाजपचे केंद्रात महासचिव म्हणून काम करणार असल्याची बातमी दिल्लीतून आली. त्यानंतर विनोद तावडेंनी हरियाणात प्रभारी म्हणून काम केलं. हरियाणानंतर त्यांच्यावर बिहारची जबाबदारी पडली. बिहारमध्ये तावडेंनी जबाबदारी स्वीकारताच अवघ्या काही दिवसात नितीश कुमारांनी लालू यादवांची साथ सोडून भाजपची कास धरली.
चंदीगडची महापौर पदाची निवडणूक गाजली, त्यातही विनोद तावडे होतेच. शिवाय आता भाजपची लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली होती, ती सुद्धा जाहीर केली ती विनोद तावडेंनीच. शिवाय फडणवीसांचे ज्यांच्या ज्यांच्यासोबत अंतर्गत वाद असल्याची चर्चा असते त्यांना भाजप सध्या पुढे आणत असल्याचं चित्र आहे. याची सुरुवात म्हणजे पंकजा मुंडेंना उमेदवारी. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्यावेळी आपल्याच पक्षातल्या लोकांनी आपल्या विरोधात रसद पुरवली असल्याचा आरोप पंकजा मुंडेंनी केला होता. अर्थातच पंकजा मुंडेंचा रोख हा फडणवीसांकडे असल्याची चर्चा रंगली. फडणवीस मुख्यमंत्री असताना मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री हे पंकजा मुंडेंचं वक्तव्य त्यांच्या आणि फडणवीसांमधल्या अंतर्गत वादात भर पाडणारं होतं. शिवाय पंकजा मुंडे या मुख्यमंत्री पदाच्या प्रबळ दावेदार असल्यानं 2019 पासून त्यांचे पंख छाटण्याचे प्रयत्न झाल्याचं म्हणलं जातं आणि त्याची सुरुवात त्यांच्या विधानसभेतल्या पराभवानं झाली. पण विधान परिषद, राज्यसभा अनेकदा पंकजा मुंडेंना डावलल्यानंतर अखेर त्यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आले. पण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही उमेदवारी महाराष्ट्रातल्या नेत्यांनी नाही तर दिल्लीतल्या राष्ट्रीय नेत्यांनी दिल्याचं सूचक वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलं होतं. परिणामी पंकजा मुंडेंची ही उमेदवारी फडणवीसांना शह देण्यासाठी तर नाही ना, अशी चर्चा ही रंगू लागली आहे. आता हे झालं पंकजा मुंडेंचं, पण देवेंद्र फडणवीसांवर कोणी उघडपणे आरोप केले असतील तर ते होते एकनाथ खडसे. पण आता खडसे भाजप वापसी करतायत, यावरूनही अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. 21 ऑक्टोबर 2020 रोजी एकनाथ खडसेंनी पत्रकार परिषद घेऊन आपण देवेंद्र फडणवीसांवर नाराज होऊन भाजप सोडत असल्याचं जाहीर केलं. देवेंद्र फडणवीसांना अनेक गोष्टी शिकवण्यात माझा हात होता. 2014 पूर्वी मीच विधानसभेत त्यांना माझ्या मागची जागा दिली होती. अनेक चर्चांमध्ये माझ्याऐवजी त्यांना संधी दिली, मात्र नंतर त्यांनी कुरघोडी करण्याचे अनेक प्रयत्न केले. ज्या माणसाला प्रदेशाध्यक्ष करण्यात मोठी मदत केली त्यामुळेच ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आले. पुढे त्यांनीच व्यक्तिगतरित्या माझा छळ करण्याची भूमिका घेतली असे सनसनाटी आरोप करत एकनाथ खडसेंनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि शरद पवारांच्या उपस्थितीत 23 ऑक्टोबर 2020 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. पण एकनाथ खडसे आता भाजप वापसी करतायत. येत्या काही दिवसात त्यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित आहे. पण खडसेंच्या घरवापसीनं फडणवीसांच्या अनेक निकटवर्तीयांचं टेन्शन वाढल्याची चर्चा आहे. केवळ पक्षश्रेष्ठींच्या आदेशावरून फडणवीसांनी महाराष्ट्रात उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, पण फडणवीसांना उपमुख्यमंत्री करून त्यांचं महत्त्व कमी केलं जात असल्याचंही बोललं गेलं. केंद्रीय नेतृत्वाशी फडणवीस यांचे संबंध बिघडल्याची चर्चा गेल्या काही काळापासून आहे. त्यातच महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधकांना बळ देण्याचं काम भाजप हायकमांडकडून होत असल्यानं या चर्चांना बळ मिळतंय.
पंकजा मुंडेंच्या 2019च्या विधानसभेतल्या पराभवाप्रमाणे विनोद तावडेंचं विधानसभेचं तिकीट कापून महाराष्ट्राच्या राजकारणातून त्यांना बाजूला करण्याचं श्रेय देखील फडणवीसांना दिलं जातं. एकनाथ खडसेंनी भाजपला सोडचिठ्ठी दिली तेव्हा यासाठीही त्यांनी फडणवीसांना जबाबदार धरलं होतं. पण आता विनोद तावडेंवर केंद्रीय नेतृत्वानं दुसऱ्यांदा सरचिटणीस पदाची जबाबदारी टाकली, त्यामुळे तावडे महाराष्ट्राच्या राजकारणात पूर्वीपेक्षा अधिक ताकदीचे झाले असल्याचं राजकीय जाणकार म्हणतात. शिवाय पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. एकनाथ खडसे घरवापसी करतात. अंधारेंच्या दाव्याप्रमाणे amit shah आंनी एकनाथ खडसे, नवनीत राणांना भेटीसाठी वेळ दिला, पण दुसरीकडे फडणवीसांना मात्र तात्कळत राहावं लागलं. देवेंद्र फडणवीस यांनी obc नेत्यांना जाणीवपूर्वक त्रास देणं सुरू केलंय. अगोदर विनोद तावडे यांना त्रास दिला, ते त्यांच्या तावडीतून सुटले आणि केंद्रात गेले. यातून त्यांचं भाजपमध्ये वजन वाढलं. एकनाथ खडसेंना दिलेला त्रास सर्वश्रुत आहे, त्यामुळे ते पक्षातून बाहेर पडले. पंकजा मुंडेंवरही अन्याय केला जातोय असा आरोप sushma andhare यांनीच काही काळापूर्वी केला होता. आणि आता फडणवीसांचे पक्षांतर्गत विरोधक मानल्या जाणाऱ्या याच नेत्यांना भाजपकडून पुढे आणलं जातंय. त्यामुळे खरंच तावडेंनी फडणवीसांना चितपट केलंय का? देवेंद्र फडणवीसांचाच गेम होतोय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.